नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेची ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, डिटेल ॲडव्हर्टाइजमेंटसुद्धा आलेली आहे आणि याच्यामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असतील किंवा बाकी इलेक्ट्रिकल मेकॅनिकलचे विद्यार्थी असतील याच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे आणि याचे फॉर्म फिलिंगसुद्धा सुरू झालेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की प्रत्येक वेळेस एखादी एक्झामिनेशन आली किंवा ॲडव्हर्टाइजमेंट आली की आम्ही फॉर्म फिलिंगचा एक व्हिडिओ करतो. IBPS किंवा TCSची पॅटर्न तोच आहे आणि तोच रिपीट होतो. कुठले डॉक्युमेंट्स लागतात, कुठले डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात, कुठल्या साईजमध्ये करावे लागतात, काय स्पेसिफिक काळजी घेतली पाहिजे, हे सगळं आम्ही वारंवार सांगतो. तरीही फॉर्म भरल्यानंतर किंवा फॉर्म भरताना विद्यार्थ्यांना अनंत अडचणी येतात, ते आम्हाला कॉल करतात आणि त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांना सांगत असतो की तुम्ही घाई करू नका. म्हणजे फॉर्मची डेट आता सुरू झाली तर अर्जंट भरायला सुरुवात करायची नाही आणि एकदम शेवटी शेवटी पण जायचे नाही. त्याच्यामुळे स्टेप वाईज प्रोसिजर आपण परत एकदा फॉर्म फिलिंगची ठाणे महानगरपालिकेच्या भरतीसाठी बघणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि कळकळीची विनंती की आता तरी ह्या चुका करू नका. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो चला सुरू करूया आपण. सगळ्यात महत्त्वाचं की स्टेप बाय स्टेप आपल्याला प्रोसेस करायची आहे. जी लिंक आहे ती लिंक डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही फॉर्म फिलिंग सुरू करू शकता. महत्त्वाच्या तारखा सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. ओके, आणि प्रत्येक स्टेप महत्त्वाची आहे फॉर्म फिलिंग करताना, नाहीतर आपण एवढा अभ्यास करतो, आपण एवढी मेहनत घेतो आणि जर फॉर्ममध्ये काही चुकलं तर मात्र आपला सगळं टेन्शन जे आहे किंवा सगळी जी एनर्जी आहे ते त्याच्यामध्ये जाते, रेक्टिफाय करण्यामध्ये जाते. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, इथे वेबसाईट सुद्धा दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की आतापर्यंत बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी आपले फॉर्म्स भरले असतील, अगोदरही एक्झाम दिले असतील, तर त्या एक्झामच्या हिशोबाने आपल्याला माहिती आहे की सगळ्यात पहिली प्रोसेस असते ती म्हणजे नव्याने रजिस्ट्रेशन करणे. ओके, तर नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे तुम्हाला. नवीन रजिस्ट्रेशनसाठी दोन गोष्टी खूपच महत्त्वाच्या असतात. एक तर तुमचा चालू असलेला मोबाईल क्रमांक, सिम कार्डची काळजी घ्या, त्याला चार्ज ठेवा, त्याला जिवंत ठेवा, कारण जर तो मोबाईल नंबर जर चुकून तुम्ही रिचार्ज केला नाही, कोणाला गेला तर मग मात्र प्रॉब्लेम येतो. आणि दुसरं म्हणजे ईमेल ID, पासवर्डच माहिती नाही, आन्सर क्वेश्चन जो सिक्युरिटी क्वेश्चन असतो त्याचे आन्सरच माहीत नाही, कॅपिटल लिहिले स्मॉल लिहिले होतंय असं, तर ह्या काळजी खूप घ्या, कारण इथे प्रॉब्लेम होऊ शकतो. ओके, आता नव्याने रजिस्ट्रेशन करायचं आहे तुम्हाला. तुम्हाला जर तुमच्या कॅटेगरीच्या किती जागा आहेत, ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये किती जागा बघायची असेल तर इथे PDF दिलेली आहे. जर तुम्हाला नव्याने रजिस्ट्रेशन करायचं असेल तर इथे क्लिक करा, म्हणजे आता नवीन रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला इथे क्लिक करावं लागेल. ओके, आणि रजिस्ट्रेशनसाठी काय लागणार ते मी तुम्हाला सांगितलं. सगळ्यात महत्त्वाचं तारखा लक्षात ठेवा, 12 ऑगस्ट 2025 पासून फॉर्म फिल करता येणार आहे. फॉर्म फिलिंग सुरू झालेली आहे आणि शेवटची तारीख आहे 2 सप्टेंबर, ओके, 2025. तर ह्या तारखा लक्षात घ्या, महत्त्वाच्या तारखा आहे, घाई करू नका आणि शेवटी सुद्धा जाऊ नका. येतंय लक्षात? तर सगळ्यात महत्त्वाचं नवीन रजिस्ट्रेशन करणार आहोत. याच्यामध्ये जर तुम्हाला काही तांत्रिक अडचण आली, म्हणजे फॉर्म भरताना काही अपलोडच झालं नाही, काही अपलोड केलं तरी दिसत नाही, विजिबल नाही, असं जर असेल तर त्यांनी एक संपर्क क्रमांक दिलेला आहे. हा STD क्रमांक आहे 22 आणि 61087520. ऑफिशियल टाईम सकाळी 9 ते सायंकाळी 6 पर्यंत, जर तुम्हाला टेक्निकल प्रॉब्लेम आला तर. आणि मग ॲडव्हर्टाइजमेंटशी रिलेटेड, सेवा नियमाशी रिलेटेड नॉन टेक्निकल काही प्रॉब्लेम आला तर त्याच्यामध्ये सुद्धा 022, इथे सुद्धा 0 होता, हा STD क्रमांक आहे आणि 25415499, 10:30 ते 5:30 याच्यामध्ये नॉन टेक्निकल तुमचे प्रश्न सॉल्व्ह केले जाणार आहे. नॉन टेक्निकलचं तसं काही काम पडत नाही, पण तांत्रिक अडचण येऊ शकते फॉर्म भरताना, त्याच्यासाठी हा नंबर जो आहे तो लक्षात घ्या. 12 तारखेपासून सुरू होणार आणि 2 सप्टेंबरला फॉर्म फिलिंग संपणार. ओके, तर आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला नव्याने रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर मी जो डेटा देतोय त्या वेबसाईटला तो डेटा सगळं व्यवस्थित तो हँडल करेल, कुठलाही चुकीचा त्याचा यूज होणार नाही, हे अशी सगळी माहिती मी प्रोव्हाइड करेल. यासाठीचं हे ॲग्री करायचं, इथे I agree क्लिकवरती क्लिक करायचंय आणि पुढे जायचंय. त्याच्यामध्ये पर्सनल डिटेल भरायचे नवीन रजिस्ट्रेशनसाठी. पर्सनल डिटेल्स म्हणजे तुमचे स्वतःचे महत्त्वाचे इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन, त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे, उमेदवाराचं पहिलं नाव, उमेदवाराचं मधलं नाव म्हणजे वडील किंवा पती, आणि उमेदवाराचं आडनाव. ओके, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय द्यायचं आहे, वडिलांचं नाव सुद्धा द्यायचं आहे वेगळं आणि आईचं नाव सुद्धा टाकायचं आहे. हे सगळं तुम्हाला 10वीची जी मार्कशीट आहे तुमची त्याच्यावरती जसं मेन्शन आहे तसंच इथे द्यायचं आहे. त्यांनी स्ट्रिक्टली म्हटलेलं आहे की 10वी प्रमाणेच SSC किंवा 10th प्रमाणेच तुमची नावं असली पाहिजे. आता दुसरं म्हणजे नावात बदल झालेला आहे का. आता इथे म्हणण्याचा अर्थ असा आहे की नावात बदल म्हणजे काय, तर तुमचं लग्न झालंय त्याच्यानंतर नाव बदललंय किंवा काहींनी आडनावासाठी ॲफिडेविटच करून घेतलंय, असं काही असेल तरच येस करायचं. चुकलं माकलं काहीतरी अल्फाबेट झालंय तर ते करेक्टेडच लिहायचं व्यवस्थित, येतंय लक्षात. आणि इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची जन्मतारीख टाकायची. जन्मतारीख टाकली की ऑलरेडी तुमचं जे वय आहे ते तिकडे दिसतं. आता ही बेसिक इन्फॉर्मेशन भरली मी, माझं नाव टाकलं, माझी जन्मतारीख टाकली, आईवडिलांचं नाव टाकलं. आता स्पेसिफिकली जर तुम्ही काही बदल केलेला असेल नावामध्ये तर नवीन काय बदललेलं आहे ते तुम्हाला तिथे मेन्शन करावं लागेल. आता ज्या विद्यार्थ्यांचं काही बदललेलंच नाही त्यांनी नो वर क्लिक केलं तर काही प्रॉब्लेम नाही, पण माझं नाव बदललेलं आहे मी येस केलं तर मात्र तुमचं नवीन नाव काय आहे, जन्मतारीख सुद्धा परत एकदा त्याच्यामध्ये <coughs> टाकायची <coughs> आहे. ओके, ती सगळी माहिती येईल. तर हे जे आहे हे पर्टिक्युलर सगळ्यात महत्त्वाचं आहे. ओके, आणि तुमचा मोबाईल नंबर जो देताय तुम्ही आणि जो ईमेल ID देताय तो एकदम परफेक्ट पाहिजे, सुरू असलेला पाहिजे, लॉंग लाईफ सुरू असला पाहिजे. मेल फिमेल इथे जेंडर सिलेक्ट करायचं. मोबाईल क्रमांक जसं मी सांगितलं खूपच महत्त्वाचा आहे, तो कन्फर्म करायचा परत एकदा टाकून. ईमेल ID टाकायचा, ईमेल ID सुद्धा परत एकदा कन्फर्म करायचा. दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. मी जे म्हटलं की ह्या चुका टाळू नका. काही विद्यार्थ्यांचा मोबाईल असतो, सुरू असतो, काही दिवस रिचार्ज करत नाही, आपल्याला माहिती आहे काय होतं, इन्स्टंट तो कुणाला तरी दुसऱ्याला अलॉट होतो तो नंबर आणि मग आपल्याला प्रॉब्लेम येतो. ओके, इथे मॅट्रिक्युलेशन म्हणजेच SSC 10वीचा तुम्हाला सीट नंबर पण टाकायचा आहे. त्याच्यामुळे रजिस्ट्रेशन करताना काळजी घ्या, कारण एकदा तुम्ही 10वीचा नंबर टाकला आणि जर काही चुकलं तर परत जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन करण्याचा प्रयत्न करता त्याच नंबरनी, तर तिकडे काय येतं, this candidate is already enrolled. त्याच्यामुळे ते सुद्धा लक्षात घ्या. कुठल्या वर्षी पास झाला 10वी ते पण लक्षात घ्या, हेही सुरुवातीला टाकायचं आहे. त्यानंतर निवडायची आहे 3 सेंटर. डिस्ट्रिक्ट प्रिफरन्स द्यायचा आहे तुम्हाला. परीक्षा ज्या जिल्ह्यामध्ये द्यायची आहे त्या जिल्ह्याचं नाव इथे लिहायचं आहे. एकच नाव 3 ठिकाणी चालणार नाही, पुणे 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 असं चालणार नाही. ही सगळी माहिती तुम्ही भरली इनिशियल की OTP generate करायचा आहे, या सगळ्यांना ॲग्री करायचं आहे, नोट मी बघितली म्हणून, आणि OTP generate करायचा आहे. OTP generate केल्यानंतर तुम्हाला तो OTP टाकायचा आहे आणि कॅप्चा फिल करायचा आहे. ओके, इथे सपोज मी OTP टाकला, जर आला नाही तर रिसेंड करा, जर अजून प्रॉब्लेम असेल तर मगाच्या नंबरवरती कॉल करा. OTP टाकलाय, त्याला रेक्टिफाय केलंय, डिक्लरेशन लिहिलंय, याला ॲग्री केलंय सहमत, आणि रिव्हेरीफाय केलंय. आता रिव्हेरीफाय केलं म्हणजे मी जी काही माहिती भरली होती ती सगळी माहिती माझ्या समोर येईल. आणि ही जी माहिती आहे, माझं नाव, वडिलांचं नाव, आडनाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, जन्मतारीख, लिंग, त्यानंतर मोबाईल नंबर, मेल ID, जे 3 सेंटर टाकले ते सेंटर, 10वी, ओके, सीट नंबर वगैरे, हे सगळं आहे की नाही, व्यवस्थित झालंय की नाही, ते सगळं व्हेरीफाय करा आणि तेव्हाच टिक करा याला, नाहीतर सुटलो आपण टिक करत तर टिकच करत राहू. ठीक आहे, परत एकदा कॅप्चा टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन काय होईल तुमचं, सक्सेसफुल होईल. रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालं की तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल, तो नंबर सुद्धा खूप जपून ठेवायचा, त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा, तुमच्या टेलिग्रामवरती जाऊन सेव्हमध्ये ठेवून द्यायचा किंवा एखाद्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी सेव्ह करायचा. हे झालं तुमचं रजिस्ट्रेशन प्रोसेस. तुम्हाला लॉग इन आणि ID तुमच्या मेलवरती आणि तुमच्या मोबाईलवरती येईल, तो जपून ठेवायचा. हे झालं तुमचं रजिस्ट्रेशन. आता रजिस्ट्रेशन झालं की परत तुम्ही लॉग इनही करू शकता किंवा अप्लिकेशन करू शकता, म्हणजे अप्लायला जाऊ शकता. तर आता इथे मी जर अप्लायला गेलो तर अप्लिकांट्स डिटेल, आपले सगळे डिटेल्स तिकडे आलेले असतील.
आपले तीनही सेंटरची नावं पण आलेली असतील. हे सगळं झालं अप्लिकंट्स डिटेल जे ऑलरेडी भरलं होतं. आता आपल्याला पोस्ट सिलेक्ट करायची आहे. हे जे आहे ना अप्लाय फॉर the post, इथे जायचंय. रजिस्ट्रेशन केलंय, आता अप्लाय फॉर पोस्ट करायचंय. तर तिथे ड्रॉपडाऊन मेनूमध्ये खूप साऱ्या पोस्ट, म्हणजे जेवढ्याही ठाणे महानगरपालिकामध्ये आहे त्या सगळ्या पोस्ट तिकडे दिसतील. आपल्याला सिलेक्ट करायची आहे. आपण बघा, junior engineer electrical, junior engineer mechanical, junior engineer civil, junior engineer 2 civil, बरोबर आहे. तर तुमची पोस्ट जी काही असेल ती सिलेक्ट करायची आहे. त्याचा कोड पण तिथे जनरेट होईल, नसेल तर ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दिलेला असेल तो व्यवस्थित तिथे लिहायचा. ओके. आणि इथे जी अपॉइंटमेंट करणारी ऑथॉरिटी आहे ती आहे ठाणे म्युनिसिपल कमिशनर. हे सुद्धा तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दिसेल. हे झालं तुमचं पोस्ट सिलेक्शन. हे पोस्ट सिलेक्शन झालं की मग तुम्हाला एक एक पर्टिक्युलर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्याचे डिटेल्स द्यावे लागतील. ते सिलेक्ट करावं लागेल ड्रॉपडाऊन मेनूमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा तुमची नॅशनॅलिटी, पर्सनल डिटेलमध्ये नॅशनॅलिटी विचारेल, बरोबर आहे. राष्ट्रीयत्व कुठलं आहे, अदर्स म्हटलं तर भलतीकडे जाईल ते, आणि इंडियन मेन्शन करावं लागेल तुम्हाला त्याच्यानुसार, कारण तुम्ही जर अदर म्हटलं तर तुम्हाला वेगवेगळ्या पर्टिक्युलर डॉक्युमेंट्स सादर करावे लागतील. आणि त्याच्यामध्ये जर अदर्स म्हटलं, तुम्ही भारतीयच नाही म्हटलं तर you are not eligible for the post म्हणून येईल, म्हणजे डेफिनेटली आपण भारतीय आहोत. त्यानंतर डोमेसाईल, ओके, डोमेसाईल तुम्हाला द्यावं लागेल. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्या कॅटेगरीमधले आहेत, रिझर्वेशन, हे सुद्धा तुम्हाला द्यावं लागेल. ओके, तर इथे SC ST जे काही असेल ते क्लिक करायचं. ते क्लिक केलं की तुम्हाला डिटेल्स मागतील. फॉर एक्झाम्पल कास्ट कॅटेगरी, मी OBC टाकलं. OBC टाकल्याबरोबर त्यांनी मला काय विचारलं की कुठल्या ऑफिसनी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट दिलं, कुठल्या तारखेला दिलं आणि त्या सर्टिफिकेटचा नंबर काय. म्हणजे तुम्ही ज्या कॅटेगरीचं बेनिफिट घेणार असाल, ज्या कास्टशी बिलॉंग करत असाल किंवा ज्या डॉक्युमेंटवरती आधारित तुम्ही रिझर्वेशन घेणार असाल, तुम्ही ते येस केलं की त्याच्या तीन गोष्टी ते विचारतं की ते जे सर्टिफिकेट आहे, फॉर एक्झाम्पल भूकंपग्रस्त, ते जर सर्टिफिकेट आहे ते कुणी दिलं, बरोबर आहे, कधी दिलं आणि त्याचा नंबर काय आहे. जसं मी कास्ट सर्टिफिकेट OBC caste टाकल्याबरोबर सगळे हे तीन डिटेल्स आलेत. ओके, आता कास्ट व्हॅलिडिटी सुद्धा मेन्शन केलेलं आहे, पण it is not mandatory. जे ॲस्ट्रिच लिहिलेलं आहे लाल कलरमध्ये स्टार, तेवढंच मॅन्डेटरी आहे. इथे दिलंय त्यांनी कास्ट व्हॅलिडिटी, पण मॅन्डेटरी केलेलं नाही.
आता ॲडिशनल इन्फॉर्मेशनमध्ये आयडेंटिटी प्रूफ. आता आयडेंटिटी प्रूफमध्ये आपल्याला माहिती आहे पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल, आधार कार्ड असेल, ओके, बँक पासबुक असेल, पासपोर्ट असेल, जे असेल या सगळ्यांपैकी सगळेच्या सगळे नाही मागत ते, त्याच्यापैकी एक तुम्ही द्यायला हरकत नाही. पॅन कार्ड आहे का, ड्रायव्हिंग लायसन आहे का, ओके, त्याच्यानंतर वोटर ID आहे का, तुमच्याकडे पासपोर्ट आहे का, बँक अकाउंट आहे का, यांच्यापैकी कुठलंही एक तुम्ही यस केलं तरी चालेल. पण जे कराल, for example me pan card yes केलं तर पॅन कार्डचा नंबर विचारतं ते, पॅन कार्डवरती काय नाव आहे ते विचारतं. जर मी ड्रायव्हिंग लायसनला यस केलं तर ड्रायव्हिंग लायसनचा नंबर विचारतं, ड्रायव्हिंग लायसन्सवर काय नाव आहे ते विचारतं, कुणी इश्यू केलं, कधी इश्यू केलं, ओके, कधीपर्यंत ते व्हॅलिड आहे आणि कुठल्या प्रकारचं ड्रायव्हिंग आहे, म्हणजे भरपूर सारं विचारतो. ओके, तर हे विचारणार आहे. हे काय आहे, तुमची फोटो आयडेंटिटी किंवा आयडेंटिटी. म्हणजे आपण काय केलं, पर्सनल डिटेल दिले. आता काही ॲडिशनल डिटेल आपण हे करतो. आता ॲडिशनल डिटेलमध्ये आपल्याला माहिती आहे तुम्ही म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये काम करताय का, तुम्ही जनगणनेचे कर्मचारी आहात का, तुम्ही निवडणुकीचे कर्मचारी आहात का, तर हे सगळं ते विचारणार. तुम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पुत्र किंवा पुत्री आहात का, जर यस केलं तर ते तुम्हाला काय म्हणणार, सर्टिफिकेट द्या. सर्टिफिकेट कुणी दिलं, कधी दिलं, त्याचा नंबर काय, बरोबर आहे. अशीच ॲडिशनल माहिती जर तुम्ही एक्स एम्प्लॉई असाल, सेमी गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट, PSU, ते यस नो करायचं. तुम्ही प्रकल्पग्रस्त आहात का, यस केलं, परत त्या तीन गोष्टी. तर ॲडिशनल इन्फॉर्मेशनमध्ये भूकंपग्रस्त, अंशकालीन कर्मचारी, माजी सैनिक, क्रीडा स्पोर्टमधनं कोणी असेल. आता स्पोर्टमधनं जर मी यस केलं तर हे सुद्धा लक्षात घ्या, स्पोर्टमधनं मी यस केलं तर डेफिनेटली ते काय विचारतात की तुमचे जे संबंधित क्रीडा संचालक आहे यांचं प्रमाणपत्र तुमच्याकडे आहेत का आणि ते व्हॅलिडेट करून घेतलंय का. आणि जर त्याला यस केलं, नो केलं तर you are not eligible म्हणतं ते, आणि यस केलं तर तुम्हाला कुठल्या अचिव्हमेंटचा लेवल आहे, कुठला क्रीडा प्रकार आहे तुमचा, कुठलं मेडल मिळालं होतं, त्या टुर्नामेंटचं नाव काय होतं, सर्टिफिकेट कुणी दिलं, कधी दिलं, त्याचा नंबर काय आहे, ओके, आणि पावती क्रमांक किती आहे, ओके, स्पोर्टमधनं. तसंच जर फिजिकली हँडिकॅप असेल, दिव्यांग असेल तर डेफिनेटली त्याचं सर्टिफिकेट, परत त्याच गोष्टी, तुम्ही यस केलं तर बाकीचं जे विद्यार्थी दिव्यांग नाही त्यांनी नो केलं तर पुढे जाईल. ओके, फ्रीडम फायटरचे विद्यार्थी जे ज्यांचे पालक होते किंवा एखादा अनाथ विद्यार्थी त्याचे डिटेल्स. ओके, अनाथ असेल तर आपल्याला माहिती आहे अनाथाचा प्रकार इन्स्टिट्यूशनल आहे की नॉन इन्स्टिट्यूशनल आहे, प्रमाणपत्र कुणी दिलं, कधी दिलं वगैरे. त्याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं, <coughs> तुमच्यावर FIR आहे का, केस आहेत का, तुम्हाला डिबार केलं होतं का, एक्झाममधनं बाहेर काढलं होतं का, हे जे तपशील आहेत हे तपशील बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांच्या याच्यामध्ये असू शकतात. तर त्यांनी येस करायचं आणि सगळी खरी माहिती द्यायची. ओके, कारण कुठेही व्हेरीफाय होऊ शकतं ते. आणि जे विद्यार्थी काहीच याच्याशी काही घेणं देणं नाही त्यांनी नो करायचं, सेव्ह अँड नेक्स्टमध्ये जायचं, म्हणजे पुढच्या कम्युनिकेशनवरती जाऊ. आता बघा, आपण पर्सनल डिटेल टाकले, ॲडिशनल डिटेल टाकले. आता आपला पत्ता, तर पत्ता लिहिताना काळजी घ्या, व्यवस्थित पिनकोड टाका, चुकीचा टाकू नका. बऱ्याचदा आपण सर्च करतो आपला पिनकोड आणि तो काहीतरी चुकीचा लिहून टाकतो, असं करू नका. जर परमनंट ॲड्रेस आणि करस्पॉन्डन्स ॲड्रेस सेम असेल तर इथे एक टॅब येतं, येस की नो, वरचा पत्ता खालचा पत्ता सेम, येस केला तर तोच जाईल. जर तुम्ही गावाकडे असाल तर गावाकडचाच टाका, असा पत्ता टाका की जिथे काही पर्टिक्युलर कम्युनिकेशन होऊ शकतं प्रॉपरली. ओके, त्यानंतर तुमचे शैक्षणिक अर्हता, याच्यासाठी जी एज्युकेशनल क्रायटेरिया लागतो तर ते तुम्हाला भरायचं आहे. याच्यामध्ये क्वालिफिकेशन डिटेल्स आपल्याला माहिती आहे, तुमचे जे CGPA आहे की पर्सेंटेज आहे त्याच्यानुसार तुम्हाला मेन्शन करायचं आहे. सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट किंवा इक्वॅलंट जर तुम्ही पास झालेला असाल तर तुम्हाला येस नो करायचं आहे इथे. दहावी मॅट्रिक्युलेशनही तसंच आहे इथे. मग दहावी शिक्षण मंडळ कुठलं होतं, CBSE होतं, बोर्ड होतं महाराष्ट्र, ICSE होतं. शाळेचं नाव कुठलं होतं, CGPA मिळाला होता की मार्क्स पर्सेंटेज मिळालं होतं, पर्सेंटेज जर मिळालं असेल तर किती मार्क मिळाले, किती पैकी मिळाले आणि कधी पासआउट तुम्ही झालात, हे दहावीचं. तसंच तुम्हाला इंटरमीडिएट 12वी तपशील. आता बघा, जे विद्यार्थी डिप्लोमावाले आहेत तर डिप्लोमावाल्यांनी इंटरमीडिएट बघा 12th details इथे मेन्शन केलेलं आहे आणि या पर्टिक्युलर पार्टला त्यांनी कंपल्सरी केलेलं नाही. इथे जे आहे स्पेसिफिकली त्यानुसार तुम्हाला त्या डेट जागा भरायच्या आहेत. याच्यामध्ये कुठला जर काही गफलत असेल किंवा काही तुम्हाला कळलं नाही तर कमेंट्समध्ये कमेंट करा. ओके, तर 12वीचे डिटेल्स आहेत, त्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशनचे डिटेल्स आहेत, तर हे सगळे डिटेल्स भरायचे. इथे रेड कलरचा एक डॅश दिसतो बघा, याला प्लस मायनस केलं तर बाकीचे ऑप्शन्स तिथे ओपन होतात. ओके, तर हे जे आहे हे स्पेसिफिक पर्टिक्युलर एज्युकेशनल झाल्यानंतर पोस्टशी रिलेटेड काही इम्पॉर्टंट माहिती ते विचारल्या, कारण तिथे खूप साऱ्या बाकीच्याही पोस्ट आहेत. इथे त्यांनी विचारलं MSc IT pass झालेला आहात का. ओके, तर याच्यामध्ये येस नो विद्यार्थ्यांनी त्यांच्या पर्टिक्युलर एज्युकेशनल क्रायटेरियानुसार करायचं आहे. जे विद्यार्थी इंजिनिअरिंगचे आहेत, जे विद्यार्थी डिप्लोमाचे आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला माहिती आहे की अगोदर एक GR आला होता की ह्या MSc ITची गरज नाही, तर त्याच्यानुसार आपल्याला तिथे मेन्शन करायचं आहे, सेव्ह आणि नेक्स्टवरती जायचं आहे. आता आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. आता जे जे काही त्या तिकडे यस केलं पासपोर्ट फोटो, स्कॅन केलेली सही, 10वीचं प्रमाणपत्र, 12वीचं प्रमाणपत्र, ग्रॅज्युएशनचं प्रमाणपत्र, डोमेसाईल सर्टिफिकेट, EWS किंवा तुम्ही कुठला स्पेसिफिक सर्टिफिकेट असेल तर ते, तुमचं पॅन कार्ड. आता याने आपला जो विद्यार्थी आहे ज्यांनी फॉर्म भरलाय तर त्यांनी जे काही दिले होते ते इथे आलेत. तुमच्या केसमध्ये एखादं वेगळे डॉक्युमेंट्स तिकडे असू शकतं. यांनी पॅन कार्ड ओळखीचा दाखला म्हणून दिलंय, तुम्ही जर आधार कार्ड दिलं तर ते वेगळं अपलोड होऊ शकतं किंवा जे काही तिथे मेन्शन केले त्यांनी लायसन्स वगैरे. ठीक आहे. आता इथे बँकेचं पासबुक आहे, इतर डॉक्युमेंटसुद्धा आहे. ओके, त्याच्यानुसार हे अपडेट करायचं. आणि त्यानंतर बघा फीचा कॉलम आहे, ही सगळी माहिती, हे सगळे डॉक्युमेंट्स अपलोड केले की एक डिक्लरेशन येतं. प्रत्येक डिक्लरेशनला टिक करायचं, वाचायचं ते काय दिलेलं आहे ते. कुठल्याही खोटी माहिती जर दिली तर या प्रोसेसच्या कुठल्याही टप्प्यावरती आपल्याला ते बाहेर काढू शकतात. याच्याबद्दल त्यांनी डिटेल दिलेली आहे आणि बाकीची माहिती दिलेली आहे. या सगळ्यांना मी टिक केलं, सगळ्यांना मान्य केलं तर मी प्रिव्ह्यू बघू शकतो आणि तो बघाच तुम्ही. प्रिव्ह्यू बघून चेक करा की काय आहे नाही, आणि जर ओके असेल तर मग सबमिट करा, कारण एकदा सबमिट केला की तो फॉर्म परत हे होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, हे सबमिट केल्यानंतर, पेमेंट झाल्यानंतर, कन्फर्मेशन मिळाल्यानंतर तुमच्या ॲप्लिकेशनची प्रिंटआउट काढून ठेवा. हे वारंवार आम्ही सांगतो आणि विद्यार्थी तिथे चुकतात आणि त्याच्यामुळे खूप सारं नुकसान होतं. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेशी संबंधित हा स्टेप वाईज प्रोसिजर झाली फॉर्म फिलिंगची. तुम्हाला काही अडचण आली तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता, टेक्निकल आणि नॉन टेक्निकलला. आणि जर बाकी काही अडचण आली तर डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये नंबर दिलेला आहे आणि आपला कमेंट सेक्शन ओपन आहेच आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे तयारी. ठाणे महानगरपालिकेची तयारी करणार असाल किंवा पुणे महानगरपालिकेची तयारी करणार असाल किंवा इतर कुठल्याही महानगरपालिकेची तयारी करत असाल तर ही जी बॅच आहे आपली online, offline, technical, non technical सगळं कव्हर होईल. ओके, 9699897070, 7887811411 याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता, सगळ्या माहिती तुम्हाला देण्यात येईल. आणि एक परफेक्ट पुस्तक NMC 2025 पर्यंतचे सर्व क्वेश्चन्स विथ एक्सप्लेनेशन, आणि एकदम 2019च्या अगोदरचे क्वेश्चन पण नाहीत त्याच्यात, म्हणजे TCS IBPSनी मधल्या काळात ज्या एक्झाम घेतल्या त्या एक्झामशी संबंधित सगळं क्वेश्चन्स याच्यामध्ये दिलेले आहेत. एक परफेक्ट बुक आहे, टॉपिक वाईज याच्यामध्ये क्वेश्चन्स काढलेले आहेत, डिटेल एक्सप्लेनेशन दिलेलं आहे आणि ज्या काही एक्झाम नजीकच्या काळात झालेल्या आहेत त्या पॅटर्नवरती हे आधारित आहे. तुम्ही JEची एक्झाम द्या किंवा CAची एक्झाम द्या किंवा कुठली ADR द्या, तुम्हाला परफेक्ट बुक आहे. सगळ्यात महत्त्वाचं की 12,000 पुस्तक गिरीश खेडकर सरांचा फोटो बघूनच घ्यायचा आहे. ओके, ड्रीम पाथमध्ये आपल्या अवेलेबल आहे किंवा आपल्या इन्फिनिटीच्या वेबसाईटवरती गेलात तरी तुम्हाला ते अवेलेबल आहेत. आणि सध्या 15 ऑगस्टमुळे सवलतीच्या दरामध्ये ते तुम्हाला उपलब्ध होणार आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, ठाणे महानगरपालिका असेल किंवा इतर कुठल्याही असेल तर फॉर्म भरताना थोडंसं शांततेत भरा. जे जुने विद्यार्थी आहेत, ज्यांनी ऑलरेडी खूप सारे फॉर्म भरलेले आहेत, खूप साऱ्या एक्झाम दिल्या, त्यांना एक्सपिरियन्स आला आहे. पण जे विद्यार्थी नवीन आहे, बऱ्याचदा गडबड होते, चुका होतात आणि नंतर अभ्यास सोडून आपल्याला इकडे जावं लागतं. ओके, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या 5 मित्रांना शेअर करा. जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब बटन दाबा, तिकडे सबस्क्राईब दिलेलं आहे बघा, घंटीसुद्धा आहे, घंटी वाजवा, जेणेकरून तुम्हाला असेच अपडेट मिळत राहतील. ओके, तर thank you for joining this session. Thank you so much.